मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जो लाभ आहे, DBT आहे, ते त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, आता 10वा हप्ता जमा झाल्याचा मेसेज येत आहे. एप्रिलचा हप्ता मिळायला सुरुवात झाली आहे, पण सरकारने 5 नवे नियम लागू केले आहेत आणि बहिणींना 6 गिफ्ट मिळणार आहेत. आता या 5 नियमांमुळे काही बहिणींना 10वा हप्ता मिळण्यास अडचण येत आहे. बहिणींना मेसेज येत नाही, हे पैसे का जमा होत नाही, त्यामागची 5 नेमकं कारणं कोणती आहेत, 5 नियम कोणते आहेत ते लगेच समजून घ्या. नुसती मेसेजची वाट पाहून काहीच होणार नाही. हे काम केलं नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही आणि हे काम जर केलं तर लगेच तुम्हाला पैसे जमा होतील. राज्य सरकारकडून 3 याद्या सुद्धा तयार करण्यात आल्या आहेत. यामधली पहिली यादी जिच्यामध्ये ज्या बहिणीतले जिल्हे असणार आहे 12 जिल्हे. लाडक्या बहिणींनो, राज्य सरकारकडून 3 याद्या प्रकाशित करण्यात आल्या आहेत. या 3 याद्यामध्ये जेवढे पण जिल्हे आहेत तेवढ्या जिल्ह्यामध्ये 3 दिवसात पैशांचं हस्तांतरण होणार आहे. बघा, 3 याद्या तयार करण्यात आल्या आहेत. त्यापैकी जी पहिली यादी आहे ती पहिली यादी 12 जिल्ह्यांची आहे, दुसरी यादी 12 जिल्ह्यांची, तर तिसरी यादी देखील 12 जिल्ह्यांची आहे. तर लवकरच आता जमा होणार आहे. त्यासोबत मिळणार आहे 6 जबरदस्त गिफ्ट, 2490 रुपये. पहिलं गिफ्ट आहे 3 गॅस सिलेंडरचे पैसे. 3 गॅस सिलेंडरचे 2490 रुपये आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. दुसरं गिफ्ट आहे 10व्या हप्त्याचं. 10व्या हप्ता आता तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे. सोबत गॅस सिलेंडरचे 2500 रुपये, जवळपास 5500 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. तिसरं गिफ्ट आहे तुम्हाला भांडे मिळणार आहे. लाडक्या बहिणींना आता भांडे मिळणार आहे. गृहोपयोगी वस्तूंचं वाटप होणार आहे. लाडक्या बहिणींनी हे जर एक कागदपत्र काढलं तर लाडक्या बहिणींना आता भांड्यांचं वाटप मिळणार आहे. आता हे भांडे कसे मिळतील, कशा पद्धतीने मिळवायचे संपूर्ण सांगणार आहे. पुढचं गिफ्ट आहे घरकुलाचे 2 लाख. आता घर बांधण्यासाठी 2 लाख रुपये घरकुल योजनेअंतर्गत सर्व माता भगिनींना मिळणार आहे. ज्यासाठी एक छोटासा अर्ज करायचा, 1 रुपये भरून तुम्हाला देखील आता घरकुल मिळणार आहे. पाचवं गिफ्ट आहे पहा शिलाई मशीन. शिलाई मशीन, आता शिलाई मशीन घेण्यासाठी लाडक्या बहिणीला 15,000 रुपये त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता हे 15,000 कसे मिळवायचे लगेच पुढे सांगणार आहे. पाचवं आणि शेवटचं जे गिफ्ट आहे साडी मिळणार आहे. आता सर्व बहिणींना साडी मिळणार आहे. सणानिमित्त रेशन कार्डवर साडी वाटपाची एक योजना सुरू झालेली आहे. आता 10वा हप्ता आणि हे 6 गिफ्ट जर तुम्हाला मिळवायचे असतील तर काही नियम आणि अटी तुम्हाला पाळावे लागतील. 5 नवे नियम कशा पद्धतीने लागू झालेले आहेत आता पहा. हे 10वा हप्ता आणि हे 6 गिफ्ट जर तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्हाला योजनेचे अटी नियम लक्षपूर्वक समजून घ्यायचे आहेत. लाडक्या बहिणींनो, आता 4 नवे नियम लागू करण्यात आले आहेत. ज्या बहिणी या 4 नियमांचं पालन करतील त्यांनाच पैसे येणार. बघा, तुम्ही जर लाडकी बहीण असाल, तुम्ही जर कोणत्याही बँकेत खातं उघडलेलं असेल आणि त्या खात्यावर आता नवे नियम लागू झालेले आहेत, 4 नवे नियम, ज्या बहिणी या चार नियमात बसत असतील, ज्या लाडक्या बहिणी या चार नियमांचं पालन करतील त्याच लाडक्या बहिणींना आज पैसे येणार, उद्या पैसे येणार. अन्यथा तुम्ही नियमाचं उल्लंघन केलं तर तुम्हाला पैसे येणार नाही. तुमचा अर्ज रद्द करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. त्यामुळे हे चार नियम कोणते आहेत, सोबत या चार नियमांचं पालन तुम्ही कशा पद्धतीने करायचं आहे, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, या चार नियमापैकी पहिला नियम आहे डीबीटीचा. बघा, डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. या स्कीमच्या द्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे येत असतात, परंतु राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून या डीबीटीवर पहिला नियम लावण्यात आला आहे. तो म्हणजे सध्याच्या स्थितीत तुम्हाला आधार कार्ड बँकशी लिंक करावं लागेल. ते सध्याच्या स्थितीत ॲक्टिव्ह असावे. जर तुम्ही आधार कार्ड दोन बँकेला लिंक केलं असेल तर तुम्हाला पैसेच येणार नाहीत. फक्त एक आधार कार्ड एकाच बँक खात्याशी लिंक असावं, म्हणजे तुमचं फक्त एकच बँक खातं असायला पाहिजे. त्याबरोबर आधार कार्ड लिंक पाहिजे, ते सध्याच्या स्थितीत ॲक्टिव्ह असायला पाहिजे. म्हणजे तुमचं डीबीटी ॲक्टिव्ह असेल तरच पैसे येतील, अन्यथा डीबीटी ॲक्टिव्ह नसेल तर पैसे येणार नाही आणि ते पैसे पेंडिंगला पडणार आहे. त्यामुळे तुम्ही आज सर्व लाडक्या बहिणींनी आपली डीबीटी ॲक्टिव्ह आहे की नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. जर तुमची डीबीटी ॲक्टिव्ह नसेल तर तुमचे पैसे पेंडिंगला पडतील, तुम्हाला एप्रिलचा हप्ता येणार नाही. त्यामुळे जर डीबीटी ॲक्टिव्ह नसेल तर डीबीटी लवकरात लवकर ॲक्टिव्ह करायची आहे. सोबत जो बँकेवरती आता दुसरा नियम आहे तो पॅन कार्डच्या संदर्भात आहे. आता ज्या बहिणींकडे पॅन कार्ड आहे त्यांच्यासाठी अर्जंट सूचना, 2025मध्ये पॅन कार्डचं एक नवीन व्हर्जन आलेलं आहे. नवीन प्रकारचं पॅन कार्ड केंद्र शासनाकडून आलेलं आहे, जे पॅन कार्ड 2.0 अशा पद्धतीचं आहे. जर तुम्ही अजूनही नवीन पॅन कार्ड काढले नसेल तर लवकरात लवकर हे पॅन कार्ड काढून घ्यायचं आहे. ते पॅन कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करायचं आहे, अन्यथा पैसे येण्यामध्ये अडचण येईल. थेट राज्य सरकारकडून आज परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. ज्या लाडक्या बहिणी आपलं पॅन कार्ड आपल्या आधार कार्ड सोबत आणि बँक खात्यासोबत लिंक करतील त्यांनाच पैसे पटकन येणार आहेत. म्हणजे जो बँकेवरती जो दुसरा नियम लावलेला आहे, दुसरा नियम अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बघा, पहिला नियम डीबीटी संदर्भात होता, दुसरा नियम पॅन कार्ड संदर्भात आहे. त्यामुळे डीबीटी ॲक्टिव्ह करा, तुमचं पॅन कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करा, तरच पैसे येतील. अन्यथा बँकेच्या मेसेजची वाट पाहून काहीच उपयोग होणार नाही. ज्या लाडक्या बहिणी या चार नियमांचं पालन करतील त्यांनाच पैसे येणार आहे. बघा, आज तुमच्या शेजारील काकूला पैसे आले, शेजारच्या ताईला आले, मावशीला आले, काकूला आले, पण तुम्हाला पैसे येणार नाही. त्यामुळे तुम्ही अगोदरच या चार नियमाचं पालन करा. ही चार कामं तुम्हाला सहजपणे लगेच करायची आहे, अन्यथा पैसे येणार नाही. आता तिसरा नियम आहे, तो तिसरा नियम म्हणजे केवायसी. बहिणींनो, बँकवरती चार नियम लागू झाले, त्यातील महत्त्वाचा तिसरा नियम आहे केवायसी. ज्या बहिणींनी चालू महिन्यात आपल्या बँक खात्याची केवायसी केली नसेल त्याच लाडक्या बहिणींना आता पैसे येण्यामध्ये प्रॉब्लेम येईल. आता तुम्हाला केवायसी करावी लागणार आहे.
की आता जे खातं आहे तुमचं ते अपडेटसुद्धा करणं गरजेचं आहे. आता त्याबरोबर तुमचं उत्पन्न किती आहे, सोबतच सध्याच्या स्थितीला चारचाकी गाडी आहे की नाही, या गोष्टींची अंमलबजावणी केली जात आहे. म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणी KYC करतील त्यांनाच पैसे येणार आहे. अन्यथा जर तुम्ही तुमच्या बँक खात्यात KYC केली नाही तर तुम्हाला पैसे येणार नाही. बँकेवरती हे 4 नियम राज्य सरकारकडून लावण्यात आले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, सध्याच्या स्थितीला 4 नियमांपैकी 3 नियम बघितले, आता चौथा नियम सुद्धा बघून घेऊयात. चौथा नियम म्हणजे बँक खाते. भरपूर लाडक्या बहिणींनी मागील 2-3 महिन्यामध्ये जॉईंट खातं लाडकी बहिणीच्या हप्त्यासाठी दिलेलं होतं, परंतु सध्याच्या स्थितीला त्यांचा अर्ज रद्द करण्यात आलेला आहे. म्हणजे चौथ्या नियमामध्ये काय सांगितलं आहे की ज्या बहिणींचं जॉईंट खातं असेल तर त्यांना इथून पुढे पैसे येणार नाही. म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता येणार नाही, गॅस कनेक्टचे पैसे येणार नाही, बोनसचे पैसे येणार नाही, ओवाळणीचे पैसे येणार नाही. त्यामुळे तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी जॉईंट खातं दिलेलं असेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. तुम्ही ते त्वरित खातं बदलायचं आहे. फक्त लाडकी बहीण योजनेच्या नावाने तुमचं स्वतःचं खातं उघडायचं आहे तरच पैसे येणार आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी या 4 नियमामध्ये बसत असतील, 4 नियमांचं पालन करत असतील त्याच बहिणींना पैसे येणार आहे. थेट महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी काही मिनिटांपूर्वीच मीडियाच्या माध्यमातून अपडेट दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे बँकच्या बाबत लागू झालेले 4 नियम ज्याचं पालन करायचं आहे. आज कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे याविषयी देखील महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुमचा अर्ज लाडकी बहीण योजनेत पात्र ठरला असेल, तुमच्या त्या ठिकाणी खात्यामध्ये मागील 2 महिन्याचे पैसे आले असतील तर तुम्हाला एप्रिलचा 10वा हप्ता, बोनसचे पैसे आणि गॅस कनेक्शनचे पैसे आणि 75,000 रुपये योजनेचे पैसे येणार आहे. अन्यथा जर तुम्हाला मागील महिन्यात पैसे आलेले नसतील तर तुम्हाला पैसे येणार नाही. सोबत ज्या बहिणींना रिजेक्ट म्हणून मेसेज आलेला आहे, म्हणजेच your application reject for Ladki Bahin Yojana website portal अशा पद्धतीनं ज्या बहिणींना मेसेज आलेला आहे त्यांचा अर्ज रद्द सुद्धा करण्यात आलेला आहे. परंतु ज्या बहिणी अजून मेसेज आलेला नसेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आज बहिणींच्या खात्यामध्ये सर्व मिळून किती पैसे येणार त्याविषयी देखील अपडेट आलेले आहे. तुमच्या खात्यामध्ये आज एप्रिलचा 10वा हप्ता 2100 रुपये, गॅस कनेक्शनचे 2500 रुपये, बोनसचे 300 रुपये, म्हणजे एकंदरीत टोटल तुमच्या खात्यामध्ये 7600 रुपये एकंदरीत जमा होतील. 75,000 रुपये देखील अनुदान महिलांना मिळणार आहे. टोटल 7600 रुपये जे आहेत सरसकट सर्व बहिणींना मिळणार नाही. त्यामध्ये सुद्धा काही विशेष नियम आहेत. जर तुम्ही लाडकी बहीण असाल आणि तुम्ही त्या नियमामध्ये बसत असाल तरच तुम्हाला गॅस कनेक्शनचे आणि बोनसचे पैसे मिळणार आहे. परंतु लाडक्या बहिणींसाठी जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे मागील पैसे येणार का? बघा, मागील महिन्यामध्ये काही बहिणींना पैसे आलेले नव्हते, त्यामुळे त्यांना चिंता लागलेली आहे की मागील महिन्याचे पैसे येणार. लाडक्या बहिणींनो, किती महिन्याचे पैसे असू द्या, तरी पण तुम्हाला आज मागील सर्व पैसे येणार आहे. थेट महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आदेश दिलाय, जर तुम्हाला मागचे पैसे आले नसतील तर पैसे येणार. आज महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यापैकी 12 जिल्ह्यात एप्रिलचा हप्ता, गॅस कनेक्शनचे पैसे, बोनसचे पैसे सोडण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे 12 जिल्हे कोणते आहेत ते देखील झटपट बघून घ्या. आजचे 12, उद्याचे 12, परवाचे 12. तुम्हाला आज जर आले नसतील तर उद्या येतील, उद्या नाही तर परवा येतील. 2-3 दिवसात पैसे येणार आहे. परंतु आज गॅस कनेक्शनचे पैसे, बोनसचे पैसे हे टाकण्यात आले आहे. परंतु या गॅस कनेक्शनच्या पैशासाठी, बोनसच्या पैशासाठी आज राज्य सरकारकडून पात्रता लावण्यात आलेली आहे. ज्या बहिणी या पात्रतेमध्ये बसतील त्याच बहिणींना आज गॅस कनेक्शनचे पैसे आणि बोनस देखील जमा होणार आहेत. आता या चार वेगवेगळ्या पात्रता कोणत्या आहेत त्या देखील झटपट आपण बघून घेऊयात. या चार पात्रता जुन्याच आहेत, परंतु याच्यामध्ये काही बदल करण्यात आले आहे. त्यामध्ये तुम्ही देखील या नवीन बदलामध्ये बसता का हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. चार पात्रतांपैकी पहिली पात्रता योजनांची आहे. आता तुम्हाला माहिती आहे की राज्याच्या अर्थमंत्री यांनी स्पष्ट सांगितले की ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी योजनेचा, PM किसान सन्मान निधीचा लाभ घेत आहेत, सोबतच संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे, श्रावण बाळ योजनेचा लाभ घेत आहे, विधवा पेन्शन, वयोश्री योजनाचा लाभ घेत आहे, तुम्ही यापैकी कोणत्याही एका योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून फक्त 500 रुपये मिळणार आहे. म्हणजेच एखादी लाडकी बहीण नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून पैसे घेत असेल तर तिला लाडकी बहीण योजनेचं जे कॅपिंग करून फक्त 500 रुपये देण्यात येणार. त्यामुळे तुम्हाला यातला एकही नियम तुम्ही समजून घेतला नाही, जर काही चूक केली तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो. आयुष्य इथून पुढे तुमचे जे हप्ते आहेत तर ते बंद होऊ शकतात. त्यामुळे नियम एकदा लक्षपूर्वक समजून घ्या. पहिला नियम आहे बघा, आधार कार्डचा नियम. आता आधार कार्ड फक्त लिंक असून चालणार नाही. हा नियम फक्त बँक खात्याला आधार लिंक करण्यापुरता मर्यादित नाही, तर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असण्यासोबत ते NPCI mapping म्हणजे DBT साठी सक्षम असणं अनिवार्य आहे. याचा अर्थ काय की सरकारी योजनांचे पैसे तुमच्या खात्यात थेट येण्यासाठी, कोणत्या अडथळ्याशिवाय जमा होण्यासाठी ही प्रक्रिया पूर्ण होणं आवश्यक आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या बँक खात्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचं DBT enable आहे का, तुमचं जे आधार कार्ड आहे तर ते तुमच्या बँक खात्याला व्यवस्थित लिंक आहे का, ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. पुढचा नियम आहे पहा, eKYC दुहेरी लाभासाठी आवश्यक. आता eKYC म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो your customer, तुमची ओळख इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं पडताळणी करे. पहा, लाडकी बहीण योजनेचा नियमित हप्ता मिळवण्यासाठी या आधीपासून आवश्यक होतं, पण आता घोषित झालेल्या गॅस सिलेंडरच्या 2490 रुपयाच्या अनुदानासाठी देखील eKYC पूर्ण असणं बंधनकारक आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या जवळच्या CSC म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटरवर जायचं आहे, तिथे तुमची eKYC पूर्ण करून घ्यायचं आहे. यासाठी तुमचं आधार कार्ड, तुमचे बोटांचे ठसे आणि मोबाईलवर आलेला OTP त्या ठिकाणी लागणार आहे. सोबत गॅससाठी तुमच्या गॅस डीलरकडे जाऊन देखील एक वेगळी eKYC तुम्हाला करायची आहे. पुढचा नियम आहे मोटर वाहनाचा नियम.
आता कोणतं वाहन चालणार नाही आणि कोणतं वाहन असल्यावर हप्ता मिळणार नाही, या नियमानुसार योजनेचा लाभ घेणाऱ्या तुमच्या कुटुंबातील कोणाच्याही नावावर, म्हणजे तुमच्या पती, पत्नी किंवा तुमच्या 18 वर्षाखालील अविवाहित मुले कोणाच्याही नावावर जर चारचाकी प्रवासी वाहन असेल मग तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. यामध्ये सर्व प्रकारच्या वाहनांचा समावेश होतो. पण जर ट्रॅक्टर असेल, साधारणपणे शेतीसाठी वापरला जाणारा जो ट्रॅक्टर आहे तर या नियमातून वगळला जातो, कारण तो उत्पन्नाचा साधन मानला जातो. त्यामुळे ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला हे भेटणार आहे. सोबत तुम्ही रिक्षा जर तुमच्या घरामध्ये असेल, थ्री व्हीलर, तर ती देखील यामधून वगळण्यात आली आहे. आता चौथा आणि अतिशय महत्त्वाचा नियम आहे तो टॅक्स भरणा नियम किंवा इन्कम टॅक्सचा नियम. आता पहा, हा नियम अगदी स्पष्ट आहे. जर तुमच्या स्वतःच्या किंवा तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य जर इन्कम टॅक्स भरत असेल, म्हणजेच ITR return file करत असेल, तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नाहीत. अर्थात ही योजना समाजातील दुर्बल घटकांसाठी आहे आणि जे आयकर भरण्यास सक्षम आहे त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तर आता तुम्हीच देखील जर इन्कम टॅक्स भरणारा कोणी व्यक्ती तुमच्या घरात असेल तर तुम्ही देखील योजनेतून अर्ज मागे घेऊ शकता. पुढचा नियम आहे वयाचा नियम. आता या नियमाने महिलांमध्ये खळबळ उडवलेली आहे. पहा, नियमाचा जो वयाचा नियम आहे, आता वयानुसार पैसे मिळणार आहे. वयाचा जो पूर्वीचा नियम होता 21 ते 65 वर्षाच्या आतील महिलांना याच्यामध्ये लाभ मिळत होता. पण झालं काय की ज्या महिला मागच्या वर्षी 65 वर्ष त्यांचं पूर्ण व्हायला आलं होतं, 64 वर्षाच्या होत्या, ते आता काही दिवसानंतर 65 वर्षाच्या होणार आहे आणि त्यांचा जेव्हा 65वा वाढदिवस होईल तर त्यानंतर सरकारच्या माध्यमातून त्यांचं नाव जे आहे ते रद्द करण्यात येणार आहे. तर तुम्ही देखील जर 65च्या वर वयात असून देखील अर्ज त्या ठिकाणी जर लाभ घेत असाल तर तुम्ही तुमचा अर्ज मागे घ्यायचा आहे. सोबतच ज्यांचं वय 21 पेक्षा कमी आहे तर त्यांनी देखील अर्ज मागे घेऊन टाकायचा आहे. आता हे 5 नियम होते, अत्यंत महत्त्वाचे नियम. आता गिफ्ट कशा पद्धतीने मिळतील, कोणाला कोणाला गिफ्ट मिळणार आहे, त्यासाठी काही नियम आहेत. आता पहा, आनंदाची बातमी अशी आहे की लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा 10वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तयारी सुरू झाली आहे. लवकरात लवकर बँकेकडून मेसेज येणार आहे. सुरुवातीला वितरण टप्प्याटप्प्याने होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे जिल्हे असणार आहे त्याची यादी आलेली आहे. पहा, पुणे विभागात जर जिल्हे बघितले तर पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड. हप्त्याची रक्कम आणि आता मेसेज येणार. पहा, अनेक ठिकाणी चर्चा होत आहे की 10वा हप्ता हा 3000 असू शकतो, पण हे त्याबरोबर आता तुम्हाला जे गॅस सिलेंडरचे 2490 म्हणजे जवळपास 2500 रुपये, म्हणजे टोटल तुम्हाला 3000 अधिक 2500 असे 5500 रुपये जमा होऊ शकतात. दोन वेगळे मेसेज येणार आहेत, एक लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचा आणि दुसरा जो मेसेज असणार आहे तर तो तुम्हाला गॅस सिलेंडरच्या जे आहे अनुदानाचा असणार आहे. आता पहा, पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर दुसरा टप्पा असणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे जिल्हे असणार आहे त्यामध्ये नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली असणार आहे. त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम असणार आहे. आणि मराठवाड्यातील उर्वरित जिल्हे ज्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव.
तिसरा टप्पा जो असणार आहे म्हणजे तो शेवटचा टप्पा आहे, तर यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश होऊ शकतो, ज्यामध्ये कोकण विभाग आहे. कोकण विभागामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर ही केवळ वितरणाची एक संभाव्य पद्धत आहे. सरकार एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण करू शकतं. महत्त्वाचं असं आहे की एप्रिलचा हप्ता आता मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी लागेल याचे अपडेट मिळण्यासाठी संपर्कात राहा. आता 6 गिफ्ट कसे मिळणार, काय मिळणार, काय यासाठी घोषणा केल्यात, काय पात्रता असणार आहे. तर पहा, 3 गॅस सिलेंडरचे पैसे कोणाला मिळणार? आता ज्या बहिणी उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी आहेत किंवा इतर निकषानुसार गॅस अनुदानासाठी पात्र आहेत किंवा ज्या लाडक्या बहिणींच्या नावावर गॅस सिलेंडर आहे तर त्यांना हा लाभ मिळू शकतो. हे पैसे तुमचे डायरेक्ट डेबिटी म्हणजे डेबिटीद्वारे तुमच्या खात्यात येणार आहे. यासाठी eKYC आणि आधार सीडिंग आवश्यक आहे. आता यासाठी तुम्ही तुमचा गॅस कनेक्शन महिलांच्या नावे ट्रान्सफर करून घ्यायचा आहे आणि ज्याचा GR देखील तुम्ही दाखवू शकता. 8 दिवसाची प्रोसिजर आहे. गॅस डीलरला जाऊन भेटा, तुमचा पुरुषाच्या नावावरचा गॅस महिलेच्या नावे ट्रान्सफर करा आणि गॅस एकदा मोबाईलद्वारे बुकिंग करा. गॅस घरी आणला की 8 दिवसाच्या आत तुम्हाला हे पैसे त्या ठिकाणी मिळतात. एका वर्षात 3 गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. आता दुसरं गिफ्ट आहे 10वा हप्ता 3000 रुपये. तर हा योजनेचा नियमित मासिक हप्ता आहे. काही रिपोर्टनुसार ही रक्कम वाढून 3000 झाल्याची शक्यता आहे. पण याचे हे कसे मिळणार आहे ते यासाठी अटी शर्ती आहेत. वर सांगितलेल्या सर्व अटी शर्ती तुम्ही जर बसत असाल तर तुम्हाला जर मार्चचा हप्ता मिळाला नसेल तर मार्च आणि एप्रिलचा एकत्र हप्ता तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे. उर्वरित महिलांना जर आतापर्यंत नियमित हप्ते मिळाले असतील तर 1500 रुपये मिळणार आहे. पुढचं गिफ्ट आहे घरगुती भांडे. आता घरच्या रोजच्या वापरासाठी लागणारी स्टीलची भांडे जसे ताट, वाट्या, ग्लास, डबे, लहान पातेली असे 30 भांड्यांचा संच दिला जाणार आहे. यासाठी कोणती कागदपत्र लागतील तर ओळखपत्र म्हणून आधार कार्ड, रेशन कार्ड. हे कधी वाटप होतील तर हे बांधकाम कामगार नोंदणीकृत ज्या महिला आहेत किंवा जे कुटुंब आहे तर त्यांना हे त्या ठिकाणी मिळणार आहे. तर तुम्ही त्यासाठी 90 दिवस काम केल्याचा दाखला जो लागणार आहे आणि त्यानंतर तुम्ही जे बांधकाम कामगार म्हणून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. पुढचं गिफ्ट आहे घरकुलासाठी 2 लाख रुपये. आता कोणासाठी की ज्या महिलांकडे स्वतःचं पक्कं घर नाही, ज्या कच्च्या घरात राहतात, झोपडीत राहतात किंवा भाड्याने राहतात, कसे मिळणार? एक सोपा अर्ज आहे. बघा, 1 रुपयाचा नाममात्र शुल्क आहे. हा अर्ज कुठे मिळेल? तुमचे ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा तहसील कार्यालयामध्ये अर्ज मिळेल. कोणती कागदपत्र जोडावे लागतील? तुमचा रहिवासी पुरावा, तुमचा जन्माचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, जागेच्या मालकीचा पुरावा, जागा नावावर नसेल तर पतीच्या नावे किंवा सामायिक मालकीसाठी काही नियम आहेत ते देखील तुम्हाला बघावं लागतील. आधार कार्ड, बँक पासबुक अशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स लागतील. स्वतःचं हक्काचं घर प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं आणि ते पूर्ण करण्यासाठी 2 लाख रुपयाच्या अनुदानातून घर बांधणं आणि मोठी दुरुस्ती शक्य होणार आहे. पुढचं गिफ्ट आहे शिलाई मशीन. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे, त्याला घर बसल्या किंवा गटाच्या माध्यमातून उत्पन्नाचं साधन निर्माण करून देणं, यासाठी शिलाई मशीन सरकार देऊ शकतं किंवा शिलाई मशीन खरेदीसाठी 15,000 रुपये थेट महिलांच्या खात्यात जमा करू शकतं. यासाठी स्वतंत्र अर्ज प्रक्रिया असणार आहे.
महिलेला शिवणकामाची माहिती आहे की नाही, प्रशिक्षण घेण्याची तयारी आहे का, यासारखे निकष असू शकतात. ऑनलाईन पोर्टल MAVIM कार्यालय, जिल्हा उद्योग केंद्र यामध्ये हे जे आहे तर या योजनेची त्या ठिकाणी माहिती तुम्हाला मिळेल. तर यामध्ये देखील एक शिलाई मशीन तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर सहावं आणि शेवटचं गिफ्ट आहे रेशन कार्डवर साडी. सणासुदीला किंवा एखाद्या विशेष प्रसंगाला महिला भगिनींना सरकारकडून एक भेट म्हणून साडी दिली जाईल. वाटप बहुधा तुमच्या नियमित रेशन दुकानातच होणार आहे. जेव्हा तुम्ही धान्य घ्यायला जाल तेव्हा रेशन कार्ड दाखवून तुम्ही साडी घेऊ शकाल. रेशन कार्ड अपडेटेड असणं गरजेचं आहे, वैध असणं गरजेचं आहे. वाटपाच्या तारखा आणि पद्धत सरकार जाहीर करणार आहे. सरकारकडून ही छोटीशी आणि प्रेमळ भेट आहे जी महिलांचे सन्मान करते. आता योजनेची पात्रता आणि अपात्रता पुन्हा एकदा तपासून घ्या. पहा, सर्व लाभ मिळण्यासाठी तुम्ही योजनेच्या मूळ आणि नवीन अटीमध्ये बसणं गरजेचं आहे. चला आता महत्त्वाचे जे पात्रता निकष पाहूयात. तर महाराष्ट्र राज्याची जी महिला आहे तर ती कायमची त्या ठिकाणी निवासी असावी. विवाहित विधवा, कायदेशीररित्या घटस्फोट किंवा परित्यक्ता महिला, अविवाहित महिला यांच्यासाठी स्वतंत्र नियम असू शकतात. वय 21 ते 65 असावे. 65 पूर्ण झाल्यावर अपात्र होणार. कुटुंबाचे पती पत्नी अविवाहित मुले यांच्या सगळ्यांचं मिळून जे उत्पन्न आहे तर ते 2.5 लाखाच्या आत असावं. कुटुंबाकडे 5 लाखाच्या आत शेतजमीन असावी. कोण कोण अपात्र आहे पहा. ज्या कुटुंबातील ज्या सदस्य आहे त्या जर आयकर भरत असेल, मग ती स्वतः महिला असेल किंवा तिच्या घरातील कोणी सदस्य आयकर भरत असेल अपात्र आहे. ज्या कुटुंबातील सदस्य केंद्र किंवा राज्य सरकारमध्ये कायम किंवा कंत्राटी कर्मचारी आहे तर त्यांना मिळणार नाही. घरामध्ये कोणी पेन्शनधारक असेल, निवृत्तीवेतन घेत असेल तर त्याही अपात्र आहे. ज्या कुटुंबाच्या नावावर चारचाकी प्रवासी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून, ते अपात्र आहेत. ज्या महिलांना इतर समान सरकारी योजनेचा लाभ, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार, नमो शेतकरी, PM सन्मान, या हे असेल तरी देखील अपात्र आहे. किंवा वर्तमान माजी किंवा आजी खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, इतर कोणी सरकारी योजनेमध्ये निवडून गेलेला असेल तरी देखील त्या महिला अपात्र आहे. सरकारी महामंडळ जे आहे तर त्यामध्ये जरी कोणी निवडून आलेलं असेल तरी त्या कुटुंबातल्या महिला अपात्र आहेत. वय 21 ते 65 त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आता पहा, बँक खात्याच्या बाबतीत तुमचं काहीतरी एक त्या ठिकाणी नियम आहे. राष्ट्रीयकृत बँकामध्ये खातं असेल तरच त्यामध्ये शक्यतो पैसे येतात. शक्यतो State Bank of India, Bank of Baroda, Punjab National Bank, Canara Bank, Union Bank, Bank of India, Bank of Maharashtra, Central Bank, Indian Bank अशा राष्ट्रीयकृत बँकेचं खातं असणं सोयीचं असतं. DBT आणि NPCI mapping यासाठी महत्त्वाचं आहे. तुमच्या बँक खात्याला आधार प्रॉपरली लिंक असणं गरजेचं आहे. यासाठी तुमचं खातं नियमित चालू असणं गरजेचं आहे. खातं निष्क्रिय नसावं. खात्यामध्ये व्यवस्थित बॅलन्स असणं गरजेचं आहे. तुमच्या बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील नाव याच्यामध्ये फरक नसावा. स्पेलिंग वगैरे तपासून घ्या. मोबाईल नंबर, बँकेत तुमचा चालू मोबाईल नंबर नोंदणीकृत असल्याची खात्री करा, ज्यामुळे तुमच्या खात्यावर पैसे जमा झाल्याचा मेसेज अर्जंटमध्ये येणार आहे. आता पहा, तर या सर्व अटी शर्ती जर व्यवस्थित त्या ठिकाणी पूर्ण असतील तर बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आता तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झालेले आहेत, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहतात, तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलच्या हप्त्याकरता 500 जमा झाले, 1500 झाले की 1500 अधिक गॅस सिलेंडरचे पैसे झाले की 3000 रुपये जमा झाले? कारण की पैसे वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जमा होत आहे. तर नक्की कमेंट करा. तुमची काय अडचण असेल, शंका असेल तर तीही त्या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपल्या सर्कलमध्ये व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.